रजिस्ट्री करण्यासाठी आलेल्या एका हैदराबादच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आल्याचा प्रकार भरदिवसा नांदेड शहरात घडला. कुटुंबाची कार फोडत जबरदस्तीने नेऊन रजिस्ट्री करून घेत असल्याचा प्रकार घडत असताना माजी आमदारांनी धाव घेत रजिस्ट्री रोखली. हैदराबादच्या LB नगरमधील रहिवासी असलेल्या ठाकूर कुटुंबाचे नांदेड शहराजवळील विष्णुपुरी भागात 4 प्लॉट आहेत. 2009 साली त्यांनी हे प्लॉट खरेदी केले होते. त्या प्लॉटची रजिस्ट्री करून देण्यासाठी वडील, मुलगा आणि आजी नांदेडमध्ये आले होते. पण ठरलेल्या रकमेच्या 25% रक्कमच दिल्याने कुटुंबाने रजिस्ट्रीसाठी नकार दिला. कुटुंब थार गाडीतून जात असताना त्यांना ITI जवळ त्यांच्या गाडीची काच फोडून त्यांना मारहाण करण्यात आल्याचा आरोप या कुटुंबाने केला आहे. जबरदस्तीने रजिस्ट्री कार्यालयात नेऊन रजिस्ट्री करून घेतली जात होती. मात्र दरम्यान कुटुंबाने मध्य प्रदेशातील आपल्या नातेवाईकांशी फोनवर संपर्क करून प्रकार सांगितला. त्या नातेवाईकांनी नागपूरचे राज्यसभेचे खासदार अजय संचेती यांना याबाबत माहिती दिली. अजय संचेती यांनी माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांना प्रकार सांगितल्यानंतर पोकर्णा यांनी तात्काळ रजिस्ट्री कार्यालयात धाव घेऊन रजिस्ट्री थांबवली. त्यानंतर पोकर्णा कुटुंबाला घेऊन शिवाजीनगर ठाण्यात गेले. पोलिसांनी या प्रकरणी मारहाण करणारे परमेश्वर पवार, सूर्यकांत पवार आणि इतर 5 ते 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
अंकल मैं मर जाता हूँ अंकल, इतना तकलीफ है मेरे लाइफ में कोई भी नहीं मारे मेरे को, मेरे लाइफ में कोई भी नहीं मारे मेरे को. वीडियो देखो, मर जाता था, मर जाता था मारे अंकल. देखो पूरे कपड़े फाड़ दिए मेरे. बच्चे को नीचे डाल के मारे मेरे.
मेरे को कुछ भी नहीं चाहिए, बस प्रॉब्लम नहीं होना, ये क्लियर हो जाना और कुछ नहीं चाहिए मुझे. ये इशू जो भी है क्लियर हो जाना, मेरे को कोई इशू क्रिएट नहीं करना है.
अंकल मैं मस्जिद कुफरी में दान दे देता हूँ, मेरा नहीं होना.
करना चाह रहा हूँ, बस ये जो इशू में हम फंस गए थे उसमें से निकालना चाह रहे हैं, बस और कुछ नहीं चाहिए.
चलो मम्मी बाहर चलो, चलो चलो मार। दयानंद सिंह ठाकुर मेरा नाम है, LB नगर हैदराबाद से हम लोग.
अच्छा, आज रजिस्ट्री ऑफिस नांदेड़ में क्यों आए थे और क्या हुआ?
हम रजिस्ट्रेशन करने आए थे, प्लॉट खरीदे थे 2009 में उनके पास ही, हमारे को दूसरों को भी नहीं बेचने दिया उन्होंने अग्रीमेंट कर लिया, जनवरी से सता रहे थे. अभी रजिस्ट्रेशन आज का आओ बोले, पेमेंट नहीं किए, पेमेंट नहीं किए और हम लोग पेमेंट नहीं किए बोल के वापस आ रहे तो रास्ते में रोक के सूर्यकांत पवार से अग्रीमेंट हुआ था और दूसरों को बेचने लगा रहे थे ज़बरदस्ती और परमेश्वर पवार आके गाड़ी रोक के पूरा अटैक करे, गाड़ी फोड़ दिए, मेरे को मारे, मेरे कपड़े फाड़ दिए, मेरे बच्चे को मारे, सर पे मारे लकड़ी लेके। मेरे को बचाने के लिए बच्चा आया तो बच्चे को नीचे डाल के मारे।
कितने लोग?
वो परमेश्वर पवार 8-10 जनों को लेकर आया था, 4-5 जनों को तो मैं देखे तो पहचानता हूँ।
मारने के बाद आपको रजिस्ट्री ऑफिस में लेके
बच्चे को उठा के लेके गए, फिर इसके लिए हम लोगों को जाना पड़ा और हम दोनों को ज़बरदस्ती रजिस्ट्रेशन ऑफिस में, हमारे मम्मी रो रहे तो भी थम लगवाए ज़बरदस्ती। हाँ, बच्चे को बाहर रख लिया उनके पास।
रजिस्ट्री ऑफिस में कितने लोग थे?
मेरा नाम अर्शराज सिंह ठाकुर है। वहाँ पे लगभग 8-10 के ऊपर 15 तक के लोग थे। उनके लोग पूरा वहाँ पे फील्डिंग करके बैठे थे कि हमारे को कुछ ना कुछ ज़बरदस्ती करके ये सब करना था। सीधा आगे हम बिना सोचे निकल गए थे वहाँ से, क्योंकि हमको इशू में नहीं पड़ना था। तो फिर हम पे आके अटैक करना शुरू कर दिए। बीच रोड पे गाड़ी रोक के वो गैस पाइप जो पुलिस का रहता ना, उससे हमको मारना शुरू करे। कार पे मारे, फिर हम पे मारे, हाथ पे, सर पे, मेरे सर पे, मेरे पैर पे मारे। फिर बहुत मतलब उससे उनके भी
माताजी
माता जी को भी मारे, लेकिन नहीं।
उनको भी हाथ
क्या हुआ? कौन लोग थे ये मारने वाले और क्यों हुआ ये सब?
जमीन बेचे थे हम लोग, हाँ। वो पैसे दे दे बोल तो आए थे, आए तो मारे।
कितने लोगों ने मारे?
दो लोग मारे और लोग थे और
बहुत।
अभी।
पण ताबडतोब मग यांचा फोन आला, नंबर दिल्यावर, ऐसा ऐसा हमको नागपुर वाले संचेती साहब के यहाँ से मैसेज है, आपसे बात करो तुरंत, हम परेशान हैं, मेरा बेटा बाजू में छुपे आ रहा है और हम लोगों को ला के रजिस्ट्री ऑफिस में बैठाए हैं। तर मी ताबडतोब माझ्याकडे मीटिंग चालू होती, मी ते सोडून ताबडतोब रजिस्ट्री ऑफिसला आलो आणि त्या फोन नंबरवाल्याला रिंग वाजवीत वगैरे कुठे हुडकू लागलो, तर ते भेटत नव्हते मला. तर मी ताबडतोब मध्ये होतो, तर रिंग वाजून त्याचा मुलगा कुठंतरी बाजूला पळून गेला होता. तो ताबडतोब आला आणि त्यांनी कुठे आहेत तो का, तर मग रजिस्ट्री ऑफिसमध्ये आहेत. मध्ये गेलो मी, ती बाई धाय धाय रडायली, तो माणूस गयावया करायला आहे की भाई हमको छोडो यहाँ से, असं तसं. आणि रजिस्ट्री ऑफिस हे सगळं पाहायला आहे. मग अशा प्रकारचं काही असलं तर रजिस्ट्री ऑफिसवाल्यांना सांगायचं काय प्रकरण आहे, बाई रडायली, घालगोल करायली, तर ते तयारीत होते रजिस्ट्री करायची. ताबडतोब रजिस्ट्री ऑफिसरला सांगितलं की यांचं जे काही प्रक्रिया झाली ताबडतोब थांबवा, हा क्राईम आहे आणि याच्यामध्ये ताबडतोब ही रजिस्ट्री झाली नाही पाहिजे, माझं ऑब्जेक्शन देऊन घ्या, असं सांगितलं त्यांना. आणि त्यांना दोघांना ताबडतोब त्यांना तिथून मी बाहेर काढलं.
करुणा ठाकूर यांनी काल सायंकाळी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की ते हैदराबाद येथून रजिस्ट्री करण्याकरिता रजिस्ट्री ऑफिस येथे आले होते. रजिस्ट्री ऑफिस येथे त्यांचे रजिस्ट्रीच्या पैशाच्या कारणावरून सूर्यकांत पवार आणि त्यांचे भाऊ परमेश्वर पवार यांच्यासोबत वादविवाद झाला. मग त्यानंतर हे तिथून रजिस्ट्री ऑफिसहून बाहेर निघाले तर या सूर्यकांत पवार आणि परमेश्वर पवार यांनी मधुर भोज हॉटेलजवळ यांना गाठून यांचे गाडीचे काच वगैरे फोडले आणि यांना मारहाण केलेली आहे. त्यानंतर जबरदस्ती रजिस्ट्री करा वगैरे असे ते म्हणत होते. अशा प्रकारची तक्रार पोलीस स्टेशन येथे प्राप्त झाली. सदर प्रकरणामध्ये रजिस्ट्री झालेली नाही आहे. मग ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्या तक्रारीवरून सूर्यकांत पवार आणि परमेश्वर पवार आणि इतर 5 ते 7 जणांविरुद्ध पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
अंकल, मैं मर जाता हूँ अंकल, इतना तकलीफ है मेरे लाइफ में, कोई भी नहीं मारे मेरे को, मेरे लाइफ में कोई भी नहीं मारे मेरे को. वीडियो देखो, मर जाता था, मर गया था, मारे अंकल. देखो, पूरे कपड़े फाड़ दिए मेरे.
नहीं तो पहली बार
बच्चे को नीचे डाल के मारे मेरे.
मेरे को कुछ भी नहीं चाहिए, बस प्रॉब्लम नहीं होना, ये क्लियर हो जाना दोनों और कुछ नहीं चाहिए मुझे. ये इशू जो भी है क्लियर हो जाना, मेरे को कोई इशू क्रिएट नहीं करना है.
अंकल, मैं मस्जिद टुकड़ी में दान दी तो मेरा जमीन मेरे को नहीं होना.
इसमें किसी को कंप्लेंट करना चाह रहा हूँ ना, कुछ करना चाह रहा हूँ, बस ये जो इशू में हम फंस गए तो उसमें से निकालना चाह रहे हैं सर, बस और कुछ नहीं चाहिए.
चलो मम्मी.
नहीं सर, वो सब नहीं चाहिए.
चलो मम्मी, बाहर चलो. चलो, मार दे, मार.